अनंत चतुर्दशी निमित्त मी गणपती बाप्पांसाठी खूप खास प्रकारचे लाडू तयार केलेत. अत्यंत पौष्टिक आणि खूप चविष्ट असे हे लाडू आहेत. चला तर रेसिपीला सुरुवात करू. यासाठी मी एक कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये एक 1/4 कप मी इथे तूप टाकलेलं आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये मी कट केलेले बदाम, कट केलेले काजू, कट केलेले पिस्ता आणि थोडेसे मनुके टाकलेले आहेत. आता हे आपल्याला एक थोडासा कलर चेंज होईपर्यंत आणि मनुके फुलेपर्यंत तळून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजून ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. आता हे छान तळून झाल्यावर मी एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेते आहे आणि त्याच कढईमध्ये तेवढ्याच तुपामध्ये आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. मी इथे पावशेर रवा घेतला आहे बारीक आणि आता तो आपल्याला थोडासा कलर चेंज होईपर्यंत छान असा तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. आता थोडासा कलर चेंज झाल्यावर मी यामध्ये 50 ग्रॅम सुकं खोबरं टाकलेलं आहे बारीक वाटून घेतलेलं आणि आता हे पण आपल्याला व्यवस्थितपणे हलवून घ्यायचं आहे आणि थोडासा कलर चेंज होईपर्यंत त्याला आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी ते ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत जे आपण आत्ता तळून घेतलेले होते. आता हे आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं लाईट ब्राऊन कलर होईल असं आपल्याला करायचं. खूप पण जास्त आपल्याला कलर चेंज करायचं नाही आहे याचा. आता हे छान असं परतून झाल्यावर एका मोठ्या प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. एक साधारण 5 मिनिट लागलेत फक्त ही प्रोसेस करण्यासाठी रवा भाजण्याची. आणि आता हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. तोपर्यंत आपण पाक करायला घेऊया. पाक करण्यासाठी मी एका कढईमध्ये एक 100 ml पाणी टाकलेलं आहे, तुम्ही प्रमाण बघू शकता, आणि 100 ग्रॅम मी इथे साखर टाकलेली आहे. आता मी इथे 1 टीस्पून इलायची पावडर ॲड करते आणि 1 टीस्पून जायफळ पावडर ॲड करते. ते छान आता आपल्याला हे साखर ढवळेपर्यंत व्यवस्थितपणे हलवून घ्यायचं आहे आणि साखर पूर्ण व्यवस्थितपणे यामध्ये मेल्ट होऊ द्यायची आहे. आणि याला आपल्याला खूप जास्त चिकट किंवा खूप जास्त एकतारी पाक वगैरे असं काही करायचं नाही आहे. जेव्हा पूर्ण साखर विरघळून जाईल तेव्हा आपल्याला गॅस बंद करून ठेवायचा आहे आणि हे थोडंसं थंड, म्हणजे खूप थंड नाही, अगदी असं कोमट होऊ द्यायचं आहे. आणि यामध्येच आता आपल्याला हे जे रव्याचं मिश्रण केलेलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. रव्याचं आणि पाण्याचं मिश्रण तुम्हाला व्यवस्थितपणे करून घ्यावं लागेल, कारण जर पाणी जास्त झालं तर आपले लाडू व्यवस्थितपणे वळून होणार नाहीत. आता हे आपलं मिश्रण तयार झालं आहे आणि ते मी 1 तास रेस्टवरती ठेवलं होतं. मग आता हे आपलं व्यवस्थितपणे सगळं मिक्स झालेलं आहे आणि आपलं सेट झालेलं आहे हे मिश्रण. तुम्ही पाहू शकता किती छान कन्सिस्टन्सी झालेली आहे.
आता आपण याचे मोदक पण करू शकतो आणि लाडू पण करू शकतो. तुम्हाला जर मोदक करायचे असेल तर तुम्ही याच मिश्रणाचे मोल्डमध्ये टाकून किंवा हाताने मोदक तयार करू शकता, पण मी इथे याचे लाडू तयार केलेले आहेत. चला तर आपण छान की असे लाडू तयार करून घेऊया. तर यासाठी मी इथे छोटे छोटे गोळे करून घेणार आहे. तुम्हाला ज्या आवडीचा अनुसार त्याचा आकार करू शकता, मोठे किंवा लहान तुम्ही याचे लाडू तयार करू शकता. मी इथे थोडेसे मीडियम साईजचे लाडू तयार केलेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती सोप्या पद्धतीने फटाफट या लाडू तयार झालेले आहेत. याला खूप असं वळायची वगैरे काही गरज पडत नाही. नॉर्मली आपण हातात घेऊन त्याचा गोळा बनवून त्याला व्यवस्थित असा शेप द्यायचा आहे फक्त. याचे छान मोदकसुद्धा तयार होतात. पाहू शकता किती छान असे लाडू तयार झालेत, एकदम गोल परफेक्ट असे लाडू तयार झालेले आहेत. तोंडात टाकताच विरघळणारे असे हे लाडू आहेत आणि तुम्हाला यासाठी कोणतेही जास्त सामग्रीची गरज नाहीये. घरच्या घरी जे इझिली अवेलेबल आहे त्यावरून हे तयार होतात. तर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.